सर्वादि साक्षभूतं भवातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं
नित्यबोधं चिदानंदं गुरुब्रह्म नमामि. ध्यानमूलं
गुरुमूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुवाक्ये मोक्षमूलं गुरुनादिनादिचे गुरुपरं दैवतं गुरुपरं परं नास्ति तस्मै गुरुनाथ महाराज की जय.
गुरुकृपा श्री गुरुभ्यो नमः. आनंदाय नमो नमः. दिगंबराय नमो नमः. शादत्ताय नमो नमः. सद्गुरु निराकार जो, सद्गुरु निर्विकल्प जो, सद्गुरु निरामय जो, निष्कलंक निर्दोष.
सद्गुरू कसा आहे तर निरामय आहे, निष्कलंक आहे, निर्मळ आहे, निर्दोष आहे. अशा प्रकारानं सद्गुरूचं स्वरूपाचं वर्णन.
यज्ञवल्की विनविते मग सांग मज सांगा आनंद ज्योत, ती ज्योत जय जय बोलत मागील प्रश्न प्रश्न जो.
आता मागलच्या प्रश्न केला होता आनंदाचं स्वरूप जे का ज्योत आहे ते ते ज्योत देवा सांगा म्हणले त्या ज्योतीविषयी. जो ज्योतिस्वरूप ज्योतिरूप प्रका प्र प्रकाशित झालो, ज्योतिरूप अवतरलो असं बार बार आपल्याला ऐकायला मिळते, त्याविषयी सांगा म्हणले तेव्हा.
सद्गुरु म्हणते महाज्योते सांगतो यज्ञवल्किया समस्त, पहाचित प्रकाश समस्त त्याने सर्व कळत असे.
महाज्योत आहे ते सांगतो तुला ऐक म्हणले. जे चित्तप्रकाश आहे ते चित्ताला प्रकाशित करणारा, चित्ताला चित्ताचा जो काही अंधकार आपल्या मनातला जो काही गुत्ता आहे, अंधकार ज्याविषयी काय अज्ञान आहे ते नाहीसं करून प्रकाशमय करणारा असा ग्रंथ चित्तप्रकाश आहे म्हणजे.
ते ज्योत आठविता ज्योत होये गा तत्वता, सद्गुरु एक धर्माने चालता ज्योत जाणे अनुभवतू.
मग आता ते ज्योतीचा आपण आठव केला, त्याचं ध्यान केलं आपण त्या ज्योतीचं आणि धर्मानं चालते. मग त्याचा आठव केल्याच्या नंतर जो कोणी सद्भक्त असेल, ज्याचं एक चित्तानं नित्यधर्मानं परमेश्वराचं निध्यासन करीत असेल, ध्यान करीत असेल, तर त्याला त्या ज्योतीचा अनुभव येते म्हणजे.
निराकार जीव जीव ज्योते अविनाश जीव जीवा जीव ज्योत, अखंडाशी हे जीव ज्योत ऐसा जी आत्माशी.
मग आता हे ज्योत कोणती होय तर त्या आनंदापासून आली, तर हा आत्मा आहे, आत्मज्योत होय, जीवज्योत होय. याचा बी आकार नाही जीवाचा, देहामध्ये आहे तो याचा आकार आहे, याला देहाच्या नावानं बोलल्या जाते, देहाच्या नावानं ओळखल्या जाते. पण जीवाचा नाव देहाच्या विरुद्ध बाजूला झाल्याच्या नंतर त्याला आकारच नाही, कोणतं नावच नाही. परंतु त्या जीवा जीवाचा मृत्यू नाही, जीवा जीवा जीव कशानं मरत मृत्यू होतच नाही, शरीराचा मृत्यू होतो, शरीरामुळं याला जीव नाव येतं, शरीर नसेल तर नावच नाही. म्हणून हे आत्मज्योत हे महाज्योत होय म्हणले, त्या आनंदाचा अंश आत्मा आहे, हे आत्मज्योत होय म्हणले.
पाही जीव ध्याती जीवासे देवी देवता ऋषी क्षीरसागर जीव वासे लक्ष्मी नारायण तो जीव.
मग आता हे कसं आहे तर ओळखून घ्या म्हणले अनुभवानं. महा महाज्योत यासाठी म्हणले त्याला की जे ठिकाणी आपला हा जीव हेच म्हणजे हे जे जीवजंतू आदी हे जीव हेच ज्योत नव्ह, तर महाविष्णू हे बी जीव होय, क्षीरसागराचा विष्णू सुद्धा हे जीव हे जीवज्योतच होय. मग त्या ठिकाणी महादेव, विष्णू, ब्रह्मदेव सर्व काही जे ठाई ठाई देवी देवता आता ब्रह्मांडामध्ये ते सर्व जीवच होता. आणि आपल्या या कर्मभूमीमध्ये जेवढे काही जीव आहात, पाताळापर्यंत जेवढे काही जीव आहात तेवढे ज्योत ते जीव ज्योतच आहे. चार खाणीचे जीव ज्योतच होतं, परंतु ते जीव जीवाला ध्याते, जीव जीवाचं स्मरण करते. महाविष्णूचं स्मरण आपण करतो, साधू संताला नम्रतेने आपण त्याला शरण जातो, पाया त्याचं वंदन करतो, त्याचे पुण्यतीत करतो, त्याच्यानंतर त्याचा फोटो ठेवून त्याची पूजा करतो. हे बी जीव ज्योतच आहे, परंतु त्याचे महाज्योत याचा अर्थ की बा त्या जीवानं नीतीनं राहिलं, परमेश्वराचं स्मरण केलं आणि ईश्वर प्राप्ती झालं तर ते जीव महात्मा होऊन जाते. आत्मा, जीव, आत्मा आणि परमात्मा. परमात्मा आहे ते आत्माच आहे, परंतु ऊर्ध्वगती आहे त्याची, सद्गती आहे, ज्ञानमय आहे, प्रकाशमय आहे, म्हणून तो जीव जीव जीवाला ध्यातो म्हणले.
जेथे जेथे जीव भरला जीव देवता जीव झाला भक्ता भक्त जीव व्हायला तो हा जीवच पैया.
भक्त आणि अभक्त ज्या ज्या ठिकाणी जिथं जिथं जीव भरला तिथं तिथं ते जीवच होय म्हणजे ते ज्योतच होय म्हणले. ज्या बी ठिकाणी भक्त असला तरी ना अभक्त असला तरी ते ज्योतच होय. हा त्याच्या कर्मानुसार त्या जीवाला दुःख सुख दुःख प्राप्त होईल, हे कर्माचा भोग भोगावा लागेल, पण जीवच आहे म्हणले ते.
सर्व ऋषी तो जीव हे चौऱ्याऐंशी सिद्ध ते जीव जीवा वाचुनी निर्गुण देव ऐसा जीवाची होई जीवची होई.
मग आता सर्व तो काय निर्गुण देव तो जीवच होय म्हणले. सर्व ऋषी ते जीवच होतं, सर्व अवतार ते जीवच होतं, आणि सर्व चराचरामध्ये जिथं जिथं जीव भरलेला आहे ते ते जीवाचं स्वरूप जीव ज्योतच आहे म्हणले ते.
व्यास ऋषी महाज्ञानी गौतम तो ब्रह्मज्ञानी अगस्ती पूर्णज्ञानी हे सर्व जीव आत्मे असती.
आता व्यास आहे ऋषी झाला, गौतम ऋषी झाला, महाज्ञानी व्यास ज्यानं सर्व काही शास्त्र पुराणाची रचना केली असा महाज्ञानी व्यास, तसाच गौतम ऋषी, हे आधी सर्व काही नाव रूपातील कीर्तिमान शास्त्र पुराणाला जे वर्णिल्या गेलेले आहेत ते मान आत्मे ते जीव ज्योतिष होत म्हणले, ते जीवच होय म्हणले.
अगस्ती जाणे आगम भृचुंडी जाणे जीवज्ञानी नाम मांडव्या ऋषी पूर्ण धाम आनंद नाम हे जीवात्मेची.
मग आता या ठिकाणी कसं आहे, मांडव्या ऋषी आनंद नाम जाणणारा स्मरण करणारा, अगस्त्य ऋषी, त्याच्यानंतर दुसरा दुर्वास ऋषी, हे जे आ मांड मांडव्या भुरचंडी दुर्वास अगस्ती, अगस्तीनं एक असा जीव होता ते जीवच होय, एका समुद्राचा एक घोटच केला म्हणून असं ख्याती आहे पुराणामध्ये अगस्त्य ऋषीची.
मांडवे मांडवे भुरचंडी.
तर ते काय होते तर मुले एवढे बलाढ्य, एवढे महापराक्रमी तेजस्वी स्वरूप होते, परंतु ते जीवच होतं म्हणजे.
मुकुंद जीव ज्ञान गुणी तैसाच तू आग्रीव मुनी ऋषिक रुचिक दत्त वाचा ध्यानी हे होती जीवज्योती.
रुचिक रुचक ऋषी दत्त आणि मुकुंद हे काय जे नावारूपाला आलेले महाबलाढे जे महान कार्य केले सृष्टीला येऊन देह धारण करून, हे काय होतं? जे जे नाव घ्याल, ज्या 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 ऋषीचं नाव घ्याल, जिथं जिथं जीव आहे तिथं तिथं ते सर्व काही सर्व जीवच होतं म्हणजे, हे बी जीवच होतं म्हणजे.
जमदाग्नी पूर्ण ऋषी पाराशर विद्याभ्यासी देवगुरु बृहस्पतीसे पूर्ण जीव ज्ञान जाणवे.
माझा या ठिकाणी पाराशर ऋषी असला काय, द पुन्हा दुसरा देवगुरु बृहस्पती असला काय, आणि
बृहस्पती पाराशर जमदग्नी
जमदाग्नी, एवढा जमदाग्नी, परंतु ते सर्व काय होते तपस्वी महामहा बलाढे सुरवराचा गुरु बृहस्पती, हे पण जीवच म्हणले, हे सर्व काही जीवात्मेच म्हणले.
जीवामध्ये जीव जाणे जीवाने जीवाशी प्राप्त ज्ञान जीव जीवाचा वैरी पूर्ण आहारी नसे तू कोणाचा.
मग आता जीवानं जीवाला ज्ञान होते आणि जीव जीवाचा वैरी आहे, ते कोणाच्या आहारी नाही. जीव जीवाला मारून खायला आहे, एक जीव त्या जीवाला खायला आहे, दुसरा जीव तिसऱ्या जीवाला खायला आहे, जीव जीवाला खायला आहे, जीव जीवाचा वैरी आहे मग ते. आणि एक जीव दुसऱ्या जीवाचा उद्धार बी करायला आहे, त्याला ज्ञान बी द्यायला आहे, त्याला सद्गतीला लावायला आहे, ते जीवच होतं. एक जीवाला जीवाचं काही जीवाचं एक जीव पोषण करायला आहे, तर एक जीव सर्व जीवाचं भक्षण करायला आहे आणि स्वतः तर आपलं पोट भरण्यासाठी आहार करण्या करायला आहे त्याचा. मग हे सर्व जीवच होत. जीव जीवाला प्रेमी मित्र आहात, जीव जीवाला तारक बी आहे आणि जीव जीवाला मारक बी आहे म्हणले.
ज्ञान ज्ञान वाचा बोलणे प्रश्न केले केले यज्ञवल्क्याने जीवा जीवनेले कशाने सांगा मजसी दयाळा.
आता ज्ञान वाचन यज्ञवल्क्यानं विचारलं या ठिकाणी गुरु महाराजाला की देवा म्हणले कृपा करून मला सांगा म्हणले, जीवाला जीवानं कसं नेलं म्हणले, जीव जीवानं जीवाला जीवानं कसं नेलं, जीवानं जीवाचा उद्धार कसा केला आणि जीवानं जीवाला कसं नेलं, हे कृपा करून सांगा म्हणले.
गुरु म्हणते आनंद तो देवे तेथुनी मायेचा जीव जीव काळ ही पहा अनुभव सर्व जीवरूपीय.
माझा यज्ञवल्क्याला त्याच्या प्रश्नावर बोलत असताना गुरु महाराज म्हणतात वा आनंद जो आहे तो देव आहे आणि तिथून जे उत्पन्न झाले माया पासाव जेवढे ते जीव झाले बाबा म्हणजे. आणि हे माये माये मायेकडे आले, ते जे जे काही मायेमध्ये आले ते जीव झाले आणि जो काय मायाविरहित वस्तू राहिली परवस्तू तो देव म्हणले.
काळ सर्वासी ग्रासतो देहातुनी जीवन येतो सुखादुखामध्ये पाठवितो ऐसे सर्व जीवरूपची.
मग आता एक काळ आहे, काळ सर्वाला ग्रासून टाकते.
नऊ महिने लेकरू मातेच्या गर्भामध्ये त्याचं नऊ महिने आयुष्य सरून जाते, पण आपण त्याची गणना जन्मलं तेव्हापासून करतो. मग हे काळ त्याचा गेलेला आहे. मग हा काळ जे आहे ते खातच राहते त्याला, आणि त्यानं त्याच्या कर्माप्रमाणे त्याला सुख दुःख भोगिते हा काळ. आणि काळ संपला, त्याची काही गणना, काही दिवस, त्याचे काही आयुष्य आहे तोपर्यंत ते काळ राहते. एक दिवशी काळच त्याचा घात करते आणि म्हणून त्याला सु मग जे काही याने कर्म करील त्या कर्माप्रमाणे त्याला सुख दुःख भोगविते. म्हणजे
तया यज्ञवल्के म्हणे जीव कैसा मज सांगाजी अविनाशा. त्या जीवाचा दिव्य प्रकाश रंगरूप काय कैसे आसी.
माझा एवढं सांगितल्यानंतर माझा जीवाला जीव कसा उधरते, जीवाला जीव कसा खाते, जीवाला जीव कसा ज्ञान देते, एवढं सांगितल्याच्या नंतर याज्ञवल्क्य महाराज म्हणतात की देवा, हा जीवाचं म्हणजे रंगरूप कसं आहे, त्याचं स्वरूप कसं आहे म्हणजे जीवाचं, त्याविषयी मला सांगा म्हणजे जीवाच्या स्वरूपाचं.
सद्गुरु म्हणते स्फटिक वर्ण रूप ऐसा जीवासे अमुप. जीवा अगणित रूपारूप तुझा माझा एक रंगची.
माझा देवानं सांगितले की बा म्हणजे जीव आहे ते स्फटिक रूप आहे, म्हणजे पांढरा शुभ्र कापस कापसाच्या पिंजलेल्या गोळ्यासारखा रुवासारखा पांढरा शुभ्र असा जीवाचा कलर आहे. परंतु जीवाचे अद्भुत रंग आहेत म्हणले, तुवा मुवा जीव एकसारखाच आहे, एकच रंग आहे म्हणजे दोघाचा. पाहायला गेलं तर जीवाचा रंग काही वेगळा नाही, परंतु त्या देहानुसार कर्मानुसार देह मिळाल्याच्या नंतर हा अज्ञान दृष्टीनं जीव वेगळा वेगळा भासला जातो. पण ज्ञान दृष्टीने जर पाहिलं तर जीव सगळं स्वरूप एकच आहे बाबा म्हणले.
राजा रंक तुझा नाही देव मनुष्य तेही पाही. जेवढे होते शरीरी ते तेवढे भाषे जीव अंश.
माझा कोणी असो, राजा असो किंवा एखादा भिकारी असो, मग ते काय दोन राजाचा जीव वेगळा आणि काय भिकाऱ्याचा जीव वेगळा आहे का? नाही, त्याच्या त्याचा प्रभाव वेगळा असेल, त्याच्या कर्मानुसार त्याचं कर्तव्य वेगळं असेल, परंतु दोघाच्याही देहपिंडामधला जीव एकच आहे. असा म्हणजे जीव जीवाला उद्धार करतो, असा जीव भासला, राजा असो की रंक असो, त्या दोन्हीचं स्वरूप पाहायला गेलं तर एकच आहे बाबा म्हणजे.
जैसे शस्त्र संलग्न पाहे तैसा जीव संलग्न आहे. शस्त्राची म्यान पाहे तद्वत जीवाची स्थिती आहे.
जसं शस्त्र सनांग म्हणजे वस्तू, जसं शस्त्र लहान राहते मोठं राहते, हे भली मोठी तलवार राहते तिची म्यान मोठी राहते, आणि छोटूसा एक चाकू राहते ते बी सरंग लोखंडाचंच राहते, ते बी सर्व लोखंडापासून बनलेले शस्त्र राहतात, पण वेगवेगळ्या प्रकारचे राहतात, त्याचे म्यान बी वेगवेगळी राहते. तसं जीवाची जात बी तशीच आहे बाबा म्हणले, त्याचा देह जसा मिळेल तसा ते जीव भासतो. आधी पशु आधी योनीचा जीव झाला, व्याघ्रा व्याघ्राची
जीवा जशी तलवारीची म्यान आहे तशी माया आहे जीवाची म्यान आहे.
हा आहे की मग जीवाची माया हे शरीर होय ना, म्यानही होय शरीर होय.
हम्म.
माया नसेल तर शरीर कुठं तयार होईल? तिनेच केले की हे कौतुक, या मायानंच केले कौतुक. मग हे मायेमध्ये माया म्यान होय, जसं शस्त्र त्या म्यानमध्ये राहते तसा या जीव या मायामध्ये आहे, म्यानच होय ते. तसं मग सनंग म्हणले त्याला, शस्त्र सनंग. सनंग म्हणजे लोखंड, लोखंडाचं केलेलं वस्तू वस्तू त्या असो लहान असो की मोठे असो, पण ते म्यानामध्ये आहे, भासवल्या जाते वेगळं, पण जात एकच होय, लोखंडच होय, शस्त्रच होय. पण हे माया मायेच्या म्यानामध्ये जसं बंदिस्त जीव आहे तसा या देहामध्ये बी बंदिस्त आहे.
माया मा माया म्याने जीव झाकला, तो लग्न विसरला, तो चर्मदृष्टीने वहिला कैसा दिसे ही साक्षत्वीय.
मग आता या माया म्यानमध्ये झाकल्या गेल्यानं संलग्न विसरला, आपण काय हो हे विसरला. हा म्यान से म्यान आहे का संलग्न, ते वस्तू आहे का ते म्यान? म्यान तर हे झाकल्या गेला, म्यानला तलवार म्हणल्या गेला, पण सनक त्याचं वेगळंच आहे. तसा जीव आत्मा वेगळा आहे, पण शरीराला जे नाव दिलं तेच मी हो म्हणून यानं वर्तू लागला. परंतु हा ज्याला हे नाव दिले ते हे नाव हे जीव होय का जीवानं या त्या नावा पण नाही, पण हे मायेनं झाकल्या गेला म्हणून ते आपलं स्वरूप विसरला. जे का खऱ्या देवापासून ज्या वस्तूपासून आला त्या वस्तूला हे विसरून गेला.
ज्ञानदृष्टीने जीव पाहावे, चर्मदृष्टी त्याशी नसावी, ते रूप ज्ञानदृष्टी आहे तेची अनुभव घेई.
चर्मदृष्टीने पाहिल्याच्या नंतर जीव मग त्या ठिकाणी राजाचा एक, भिकाऱ्याचा एक, किंवा एखाद्या पशुचा एक, किंवा एखाद्या महान संताचा, असं वेगवेगळा दिसतो त्याला, त्याला अलग अलग दिसतात. हे चर्मदृष्टीचं लक्षण आहे. पण ज्ञानदृष्टीने पाहिलं तर सूक्ष्मातला सूक्ष्म आणि अति स्थूळामधला बी सर्व काही मान्य असलेला बी सर्व जीवाची एकच जात होय. पण ज्ञानदृष्टीने पाहिले तर जीवजात समजल्या जाते आणि चर्मदृष्टीने पाहिले तर हा जीवाचं स्वरूप कळत नाही म्हणे.
जो नीती तत्वे वागे मनुष्य, देवाचे भयांतरी सदावसी, तो जीवरूप नसे त्याशी सदा आत्मा म्हणावा.
मग आता जर कोणी नीती तत्वानं वागला, नीती तत्वानं वागला, शास्त्रानं वेदानं जे मर्यादा घालून दिल्यात, धर्मनीती लावली, त्या नीती तत्वा तत्वाप्रमाणे वर्तन करून त्याच्यावर विश्वास ठेवून देवाला जर भिवून वागला, बाबा आपल्यापेक्षा एक मोठी शक्ती आहे आणि सर्व त्याच्या स्वाधीन आहे आणि नीतितत्व सांगले त्याच्याप्रमाणे वर्तन करून त्याच्याप्रमाणे वागू लागला तर तो जीव नसून त्याला आत्मा म्हणावं म्हणले. त्याला आत्मा म्हणावं, शुद्ध आत्मा त्याला आपण म्हणल्या जातो. आणि मग हे जीव आहे ते किडा मुंगी सर्व काय सृष्टीवर चराचर चार योनी चार खाणीतले जीव आहे, त्याला जीव म्हणावं, ज्ञान नाही. आणि ज्ञान असेल तर त्याला आत्मा म्हणावं म्हणले.
जीवज्ञाने ओळखावा ओळखून अनुभवावा, जो वरी आहे ठाव स्वभावा तो वरीची ठेंगणे वाढ.
हा, जीव आहे ते ज्ञानानं त्या जीवाचं स्वरूप ओळखावं म्हणे. आणि जो जोपर्यंत अज्ञान आहे तोपर्यंत इथं याच्यामध्ये आहे, देहामध्ये आहे ठेंगणे वाढ म्हणजे लहान मोठं. आता आपण म्हणावं या चर्मदृष्टीने पाहून जीवाला लहान आणि मोठा, ठेंगणे वाढ म्हणजे लहान मोठा आपण असं संबोधावं, त्याला ओळखावं. हे पाहणं ज्ञानदृष्टीचं चक्षुदृष्टीचं आहे, चर्मदृष्टीचं पाहणं आहे. ज्ञानदृष्टीने पाहिल्याच्या नंतर हा जीव मोठा काना आहे तर जे काय आपल्या तत्वानं राहते, नीतीनं राहते, परमेश्वराचं नाम राहते, देवाला ओळखून आहे, हा झाला आत्मा. आणि ज्याला काहीच नाही, अज्ञान आहे, ज्या देहामध्ये टाकलं त्या देहा देहाचं पो आपल्या देहाची भूक भागवाय पुरतं कर्म करायचं आणि ते तसं राहायचं, ते जीव. असे हे ज्ञानदृष्टीने ओळखीलं पाहिजे म्हणे.
हे जीवज्ञान तुझे सांगितले परज्ञानाशी, सद्गुरु विन तारणाशी तुझा उपाय नसे सर्वता.
आता या अशा प्रकारचं जीवाचं स्वरूप आणि जीवज्ञान तुला सांगितलं म्हणजे, आणि याला तारणाला सद्गुरू वाचून दुसरा कोणी नाही. याला तारणार कोण आहे या जीवाला? आणि याला तर फक्त एक सद्गुरू आहे, सद्गुरूशिवाय तरण उपाय जीवाला नाही म्हणे.
इति श्री चित्प्रकाश सिद्धांते याज्ञवल्क्य संवादे नवविंशति अध्याय संपूर्णमस्तु. सद्गुरुनाथ महाराज की जय.
अशा प्रकारानं चित्प्रकाश ग्रंथातला एकोणतीसाव्या अध्यायामध्ये जीवाचं स्वरूप वर्णन नाम झालं. या ठिकाणी त्याच्याविषयीची जीवाविषयीची माहिती, जीवाविषयी ज्ञान देवानं सांगितलं. एकोणतीसावा अध्याय संपलेला आहे. उर्वरित तिसावा अध्याय उद्याच्याला चालू राहील. तोपर्यंत आनंद देव सद्गुरू
महाराज की जय.
आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश गाती भक्त जैन आनंद गरजती, आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमे नाचती.
उजळल्या ज्योती
जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा, सगळा जीवाचा रक्षाक्षे प्रदीपा.
जय देव जय देव.
सर्वातीतानंद सर्वाचे सार, आकार निराकार
परावून परे,
माया चैतन्य रचला संसार, पिंडे ब्रह्मांड गाव विलाकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
सद्गुरु स्वरूपा, जय देव जय देव.
कलविता ब्रह्मा
माईक सगळा मिथ्या प्रपंच जैसे आबाळे,
मृगजळ संसार भ्रांतीचे गुळ.
आत्मा राम शरण आत्मा राम
शरण परब्रह्म केवळ. जय देव जय जय आनंद रूपा
देव सद्गुरु स्वरूपा, सगळा
जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय देव जय देव.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु दत्ता प्रभु.
महाराज की जय.
श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज अत्रि अनुसया माई.
महाराज की जय.